Hello, step by step diploma शिवण क्लास म्हणजेच न्यू अप्सरा फॅशन डिझायनर या चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जे विद्यार्थी आधी जॉईन झालेत त्यांचंही आणि जे आता जॉईन झालेत त्यांचंही मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे salwar cutting पाहणार आहोत संपूर्ण थियरी सहित. इथे सव्वा दोन मीटर हा सलवारचा कापड आहे आणि salwar cutting करायच्या आधी आपण इथे मापं समजून घेऊया. पूर्ण उंची आहे चौतीस इंच, सीट घेर चाळीस इंच आणि बॉटम घेर पंधरा इंच. सलवारची मापं टाकायच्या आधी आपण इथे नेफा पट्टीसाठी आधी कटिंग करून घेणार आहोत कापड. इथे मी डबल फोल्ड केलेला आहे. सीट घेर चाळीस चाळीस आहे, त्याचा हाफ घेऊन आपण इथे सीट घेर कटिंग करून घेणार आहोत, म्हणजे नेफापट्टी कटिंग करून घेणार आहोत इथे. आणि प्लस त्याच्यात साडेतीन इंच प्लस करायचे आहेत. इथे मी नेफापट्टी कटिंग करून घेते. नेफापट्टी कटिंग झाल्यावर आता हा उरलेला कपडा हा डबल फोल्ड केला आहे मी, आधीच डबल आहे आणि पुन्हा मी इथे डबल फोल्ड केला, म्हणजे अकरा इंचाची मी इथे घडी पुन्हा डबल फोल्ड केलेली आहे. आणि चौतीस इंच उंची असल्यामुळे सात इंच मायनस करायचे आणि उरलेली उंची इथे आपण सलवारची घ्यायची आहे. आणि झिरो ते दोन या साईडला आपल्याला घ्यायचं आहे सीट घेरचा सहावा भाग. सीट घेर चाळीस असल्यामुळे सहावा भाग साडेसहा इंच येतात आणि प्लस आपण त्याच्यात दीड इंच मार्जिन घेणार आहोत. आता या साईडला मी बॉटम घेर घेतलेला आहे. बॉटम घेर आहे पंधरा इंच, पंधरा इंचाचे आपण हाफ घेतले साडेसात आणि प्लस दीड इंच शिलाई मार्जिन. आणि इथून आपण ज्या झिरो ते दोन आपण ते साडेसहा इंच घेतलेले आहेत ना, प्लस दीड इंच त्याच्यात सीट घेरचा सहावा भाग घेऊन जे आपण इथे कळीचा आकार देणार आहोत. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये थेरी दिलेली आहे, तुम्ही नक्की थेरी बघा आणि व्यवस्थित असं समजून सलवारचा डायग्राम काढा. इथे आपण एक कटिंग करून घेणार आहोत. हा जो फोल्ड आहे हा अकरा इंचाचा फोल्ड आहे आणि पुढचा पूर्ण जो कापड आहे आपण पूर्ण ठेवून तिथे कडी काढून घेतलेली आहे. आणि डिस्क्रिप्शनमध्ये थेरी आहे, तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. मी तुम्हाला व्यवस्थित थेरी दिलेली आहे, अगदी समजून मी इथे शॉर्ट मी तुम्हाला सोप्या भाषेत करून मी इथे थेरी समजून सांगितलेली आहे. आणि सलवारसाठी थेरी आपण लिहून घ्या, म्हणजे तुम्ही लहान मोठी साईज वाचून अगदी बरोबर कटिंग करू शकणार. इथे डबल फोल्ड असल्यामुळे मी इथे कटिंग करून घेते.
आपण हे चौघ कड्या इथे काढून घेतलेल्या आहेत. हा कडेंचा साईड म्हणजे मधला भाग मी इथे ओपन करून ठेवलेला आहे आणि आता या कड्या आपण इथे जॉईन करून घेणार आहोत. मी जशा पद्धतीने कापड इथे ठेवलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही कापड ठेवा. दोघं कड्या आपण इथे एकत्र घेऊन आणि डबल शिलाई चालवून घेणार आहोत, म्हणजे आपण इथे जॉईन करून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचं. कड्या जॉईन झाल्यानंतर आपण इथे मियाणी कटिंग करून घेणार आहोत. मी इथे मियाणी सात इंचाची कटिंग करून घेतलेली आहे. हा डबल फोल्ड कपडा आहे आपला सलवारचा, मी आहे ते ओपन केला आहे आणि एका साईडला आपण इथे कडी लावून घेऊया. अशी जॉईन करून घ्यायची. हे बघा, अशी जॉईन झाल्यानंतर तिकडचा भाग या कडेला जॉईन करून घ्यायचा. तशाच पद्धतीने आपल्याला ह्या साईडला सुद्धा कडी जॉईन करायची. म्हणजे कडी दोघं कड्या जॉईन झाल्यानंतर आपला हा कपडा असा बंद झालेला असतो, म्हणजे जॉईन झालेला असतो. हे बघा, ही नेफापट्टी, नेफापट्टी आपण सीट घेर चाळीस असल्यामुळे त्याचे हाफ आपण इथे केलेले आहेत, म्हणजे वीस इंच आणि प्लस त्याच्यात साडेतीन इंच मार्जिन घ्यायची आहे आणि कपडा डबल फोल्ड ठेवायचा नेफापट्टी काढण्यासाठी. आधी आपण इथे नेफापट्टी तयार करून घेतलेली आहे. हे बघा, मागचे व्हिडिओ झालेले आहेत आपले सलवारचे, तुम्हाला त्याच्यात आयडिया आलीच असेल की नेफापट्टी कशी तयार करायची. आपली नेफापट्टी तयार झालेली आहे आणि जो मियाणीचा मध्य भाग आहे हा बघा, दोघं मियाणीचे मध्य भाग जो आहे तो व्यवस्थित आपण हा नेफापट्टीवर मधोमध ठेवून जॉईन करून घेणार आहोत आणि व्यवस्थित असं समजून घ्या. बघा, इथे मी मधोमध ठेवलेलं आहे आणि इकडे या साईडला इतका कपडा आपला जास्तीचा आहे. इथे बॉटम घेर मी आधीच तया आधीच तयार करून घेतलेला आहे, बकरम लावून तयार करून घेतलेला आहे आणि तो आपल्याला जशी डिझाईन पाहिजे त्याप्रमाणे आपण बॉटमला डिझाईन तयार करू शकतो. आणि इथे आपण हे सर्व जे पूर्ण संपूर्ण कपडा इथे चुन घेऊन आपण इथे शिवून घेणार आहोत. बघा, या ठिकाणी आपली salwar तयार झालेली आहे. आणि जर तुम्ही आपलं चॅनल तुम्ही नवीनच असाल आपल्या या चॅनलवर आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या. या चॅनलवर मी स्टेप बाय स्टेप डिप्लोमा शिवण क्लासचे व्हिडिओ टाकत असते आणि अगदी थियरी सहित परफेक्ट माहितीसहित तुम्हाला मी इथं शिकवत असते. नक्की तुम्ही आपल्या या चॅनलचा लाभ घ्या जरी नवीन असाल तर, आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या आपलं.